वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
हे काय एवढे घाईत कुठे निघालात?
हं? अरे तुला सांगायचं विसरलो, तुम्ही आहे का? तेवीस चोवीस पंचवीस फेब्रुवारी सायंकाळी सात वाजता शाहू कला मंदिर सातारा या ठिकाणी नाट्य महोत्सव भरलाय. या नाट्य महोत्सवाला मी येतोय, तुम्ही या. नवीन कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी या, चांगल्या कलाकृती वेळ काढून पाहण्यासाठी या. प्रत्येक नाटकाची सुरुवात आणि शेवट पाहायला विसरू नका. चला तर मग, अहो गप्पा कसल्या मारताय, निघा लवकर, यायला उशीर नको व्हायला. भेटूयात सातारा शाहू कला मंदिर तेवीस चोवीस फेब्रुवारी सायंकाळी सात वाजता.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
बाई ग बाई ग कस करमत नाही ग बाई ग कस करमत नाही ग.